Good morning everyone. Maharashtra राज्य <clears throat> उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया महत्त्वाच्या दिनविशेषपासून. आजच्या भागात मात्र आपण इतिहास या विषयाचे कालच्या 4 जानेवारीच्या रोजी झालेल्या परीक्षेतील प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि यानंतर लगेचच दिनविशेषपासून आपण स्टार्ट करू. महत्त्वाचा दिवस आजचा दिवस 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. ज्यांच्या नावे हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो त्यांच्याबद्दलचा थोडक्यात इतिहास या ठिकाणी आपल्याला सुरुवातीलाच अभ्यासायचा आहे. थोडक्यात माहिती घेऊ आपण शॉर्टमध्ये. महत्त्वपूर्ण एकूणच कारकिर्दीचा त्यांचा आढावा घ्यायचा आहे. ज्यांनी मराठी भाषेतील पहिलं साप्ताहिक 1832मध्ये दर्पण या नावाचं सुरुवात केलं होतं, ते म्हणजेच प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, त्याचबरोबर आद्य इतिहासकार आणि मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजेच आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती आहे मित्रांनो, 6 जानेवारी आणि महत्त्वपूर्ण दिवस म्हणून एक समाजसुधारकांच्या बाबतीत म्हणावयास गेल्यास त्या ठिकाणी त्यांच्याविषयीचे प्रश्न परीक्षेत हे आवर्जून पाहायला मिळतात. त्याचबरोबर जे दिनविशेष आपण प्रामुख्याने घेत असतोच, आपल्या सेशनच्या माध्यमातून ते पूर्ण करीत असतो. तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती असल्या कारणाने त्यांच्या एकूणच कार्याचा थोडक्यात आढावा घेऊ आणि यानंतर आजच्या भागाला सुरुवात करू. दिनविशेषमध्ये आज त्यांची जयंती <clears throat> पत्रकार दिन म्हणून साजरी केली जाते. आजच्या दिवशीच प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, त्यानंतर थोर इतिहासकार आणि त्याचबरोबर मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाणारे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म आजच्या दिवशी 6 जानेवारी 1812 पोंभुर्ले या ठिकाणी झाला होता. रत्नागिरीमधील पोंभुर्ले या ठिकाणी त्यांचा जन्म आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांचा जन्मदिन या ठिकाणी 6 जानेवारी हा दिवस त्यांनी 1832मध्ये दर्पण हे साप्ताहिक स्टार्ट केलं असल्या कारणाने त्यांचा जन्मदिन महाराष्ट्र शासनाच्या वतीने पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. थोडक्यात कार्याचा आढावा घेऊ. संस्कृत सोबतच इंग्रजी असेल, त्यानंतर फारसी, बंगाली, गुजराती इत्यादी भाषांवरती त्यांचं मित्रांनो प्रभुत्व होतं. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये ते डेप्युटी सेक्रेटरी म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं होतं. तसेच मुंबई इलाक्यातील जे काही शाळा होत्या तर त्या शाळेचे इन्स्पेक्टर म्हणजे शाळा निरीक्षक, तपासनीस म्हणून त्यांनी काम देखील केलेलं आहे. कुलाबा वेधशाळेचे संचालक होते. तसेच त्यांनी 1832मध्ये दर्पण हे मराठी भाषेतील पहिलं साप्ताहिक स्टार्ट केलेलं होतं. 1840 या वर्षी दिग्दर्शन हे साप्ताहिक हे मासिक, दिग्दर्शन नावाचं मासिक त्यांची सुरुवातही त्यांनी केली होती. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक म्हणून देखील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी काम पाहिलेलं होतं. याचबरोबर शून्यलब्धी असेल, सारसंग्रह, इंग्लंडचा इतिहास, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास इत्यादी ग्रंथांची निर्मिती देखील त्यांनी केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.
त्यांच्या जयंती असल्या कारणाने करिअर कट्टाच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि एक महत्त्वपूर्ण माहिती आपण दिनविशेषमध्ये त्यांच्याविषयी घेतली. जो दिवस 6 जानेवारी हा महाराष्ट्र शासनाच्या वतीने पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या महत्त्वपूर्ण माहितीनंतर आपण जाणून घेऊ आजच्या वृत्तवेध चालू घडामोडीबद्दल. स्टार्ट करूया मित्रांनो. तर पहिला टॉपिक जो आहे तो म्हणजेच, थोडासा सर्दी आणि खोकल्यामुळे आवाज डाऊन येत असेल, फक्त जर स्पष्ट क्लिअर येत नसेल तर थोडं कमेंटद्वारे कळू शकता. आणखी मी ते मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करेन. ओके, बाकीचे ॲडजस्टमेंट आपण करूया आणि हळूहळू ते रिकवर होईलच. सो फर्स्ट टॉपिक तो म्हणजेच कार्बन डायऑक्साईडमधून आता मिळणार आहे मिथेनॉल इंधन. याबद्दलची माहिती घेऊन नुकतंच संशोधकांनी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे संशोधनातून, त्याबद्दलचा आढावा थोडक्यात अगदी सुरुवातीला घेणार आहोत आपण. <clears throat> Guwahati येथील भारतीय तंत्रज्ञान संस्थेतील IIT मधील संशोधकांनी सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने कार्बन डायऑक्साईडचे रूपांतर मिथेनॉल इंधनात करणारा प्रकाश उत्प्रेरक पदार्थ विकसित केला आहे. पर्यावरणाची अधिक हानी न पोहोचता वाढत्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्याच्या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी हे संशोधन केलं आहे. या संशोधनाचे निष्कर्ष journal of material science या नियतकालिकात प्रकाशित करण्यात आलेला आहे. पेट्रोलियम आधारित इंधनावरील अवलंबित्वामुळे कार्बन जास्त म्हणजे डायऑक्साईडचे जास्त सर्वात उत्सर्जन होते. यामुळे पर्यावरणावर ताण येऊन जागतिक तापमानवाढीत भर पडते. यावर उपाय म्हणून कार्बन डायऑक्साईडचे स्वच्छ इंधनांमध्ये रूपांतर करण्यासाठी प्रकाश उत्प्रेरक पद्धती विकसित करण्यावर संशोधक काम करीत आहेत. हे आव्हान पेलण्यासाठी तुलनेने स्वस्त धातू विरहित हे आव्हान पेलण्यासाठी तुलनेने स्वस्त, धातुविरहित आणि विषमुक्त असलेल्या ग्राफिटिक कार्बन नायट्राईडचा वापर जागतिक पातळीवरती संशोधक करीत आहेत. मात्र वेगाने होणारा ऊर्जाक्षय आणि इंधन निर्मितीचे प्रमाण कमी असण्याच्या मर्यादांमुळे अद्याप कोणताही ठोस व प्रभावी उपाय विकसित झालेला नाही. या त्रुटीवर उपाय म्हणून IIT गुवाहाटीमधील संशोधकांच्या चमूने ग्राफिटिक कार्बन नायट्राईड आणि ग्राफिनच्या काही स्तरांचे मिश्रण केलं. सध्याचे काम पर्यावरणीय समस्या कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर हरित ऊर्जेसाठी योगदान देण्यास हातभार लावेल अशी अपेक्षा आहे. सौर ऊर्जेचा वापर करून कार्बन डायऑक्साईडचे हरित इंधनात रूपांतर करणे हे एक दिशेने एक आशादायक तंत्रज्ञान म्हणता येईल.
संशोधकाच्या वतीने असे प्रयत्न करण्यात आले. यातलं नेमकं निष्कर्ष काय हे देखील जाणून घेऊ. ग्राफिनच्या काही स्तरांमुळे दृश्यमान प्रकाश किंवा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात कार्बन नायट्राईडची प्रकाश उत्प्रेरक ऊर्जा साठवण क्षमतेत सुधारणा, तसेच उत्प्रेरक अधिक काळ सक्रिय राहिला आणि प्रकाश शोषणात वाढ होऊन विद्युतभार निर्मितीत सुधारणा, तसेच संमिश्र पदार्थामध्ये 15% वजन ग्राफिन असलेल्या उत्प्रेरकाने कार्बन डायऑक्साईडचे मिथेनॉलमध्ये सर्वाधिक कार्यक्षम रूपांतर केले. व्यावहारिक उपयोगांसाठी महत्त्वपूर्ण मानली जाणारी उच्च स्थिरताही या उत्प्रेरकात आढळून आलेली आहे. थोडक्यात माहिती या संशोधकांच्या या केलेल्या प्रयत्नाबद्दल आपण असं म्हणू. यानंतर भारत आणि इस्रायलमध्ये यात रुपयामध्ये आता व्यापार होणार आहे. आणखी एक देश ॲड झाला असं म्हणू आपण. याआधी बऱ्याचशा देशांबद्दलची माहिती आपण नोट केलेली होतीच. तर भारत आणि इस्रायलमध्ये सामरिक संबंध आणि मुक्त व्यापार कराराबाबत वेगाने पावले टाकली जात असून या पार्श्वभूमीवर दोन्ही देशादरम्यान रुपया या चलनातून द्विपक्षीय व्यापारास प्रोत्साहनासाठी स्टेट बँकेने पाऊल टाकले असल्याचे स्पष्ट केले. स्टेट बँक या भारतातील एकमेव बँकेचा इस्रायलमध्ये व्यवसाय विस्तार आहे. त्यामुळे बँकेने भारत इस्रायल दरम्यान रुपयातून द्विपक्षीय व्यापाराची सुविधा खुली करण्याची तयारी दर्शवली. याबाबत SBI इस्रायलचे मुख्याधिकारी मणिवरन म्हणाले, भारताचा भागीदार देशाशी व्यापार वाढत आहे. कोणत्या बँकेने हे एक महत्त्वाचं असेल, एकमेव बँक इस्रायलमध्ये आपण म्हणून आपला व्यवसाय जो आहे स्टेट बँक ऑफ इंडिया त्या ठिकाणी वाढवत आहे. याचवेळी जागतिक व्यापार समुदायाकडून रुपयात व्यवहार करण्यात उत्सुकता दाखवली जात आहे. रिझर्व्ह बँकेने भारतीय बँकांना परदेशातील आयात व निर्यातीची भरपाई रुपयात करण्यास परवानगी दिली आहे. या अंतर्गत इस्रायल हा एक महत्त्वाचा देश आहे. स्टेट बँकेच्या प्रस्तावित सुविधेमुळे भारताशी आयात निर्यात व्यापार करणाऱ्या इस्रायलमधील कंपन्यांना रुपयात व्यवहार करता येऊ शकेल. या रुपयात पैसे स्वीकारू शकतील अथवा आयात व्यवहाराची पूर्तता रुपयात पैसे देऊ करू शकतील. हे पैसे त्यांच्या स्पेशल रुपी व्होस्ट्रो या खात्यात जमा होतील. त्यानंतर निधन वार्ताकडे येऊ. यात युवा श्लॉस यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. दुसऱ्या महायुद्धादरम्यान त्या त्या ठिकाणी एका मोठ्या हल्ल्यातून बचावलेल्या होत्या आणि त्यातनं आता रिकव्हरी झाल्याच्या नंतर म्हणून आपण वयाच्या 96व्या वर्षी मात्र, म्हणजे त्या हल्ल्यातून बचावल्याच्या नंतर वयाच्या 96व्या वर्षी त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. थोडक्यात माहिती घेऊ. दुसऱ्या महायुद्धादरम्यानच्या जर्मनीचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलर व अन्य नाझींनी केलेल्या लाखो ज्यूंच्या सामूहिक संहारातून बचावलेल्या युवा श्लॉस यांचे निधन झालेलं आहे सॅटर्डेलाच. त्या 96 वर्षांच्या होत्या. नाझींनी केलेल्या नरसंहाराचे दैनंदिनी लेखनातून वर्णन करणाऱ्या ॲना फ्रँक हिच्या श्लॉस या सावत्र भगिनी होत्या.
होलोकॉस्टची भयानकता जगासमोर यावी आणि जगात कुठेही कोणाविरुद्ध विद्वेषाचे वातावरण असू नये यासाठी त्यांनी अखेरच्या 40 वर्षात भरीव योगदान दिलं. श्लॉस यांच्याशी परिचय असल्याचा व त्यांच्यासोबत सामाजिक कार्य केल्याचा अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रिया ब्रिटनचे राजे चार्ल्स तिसरे यांनी श्लॉस यांना आदरांजली वाहताना दिलेली आहे. यानंतर आणखी एक निधन वार्ता, त्यात स्नुकर्स <clears throat> बिलियर्ड्सचे खेळाडू असलेले माजी खेळाडू मनोज कोठारी यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांनी आपल्या खेळाद्वारे, म्हणजे एक नाव आपण म्हणू पंकज अडवाणी आणि मनोज कोठारींचं नाव आपल्याला या खेळाशी संबंधित दिसतं. त्या कारणास्तव त्यांच्याबद्दलची माहिती घेणं या ठिकाणी आवश्यक. नुकतंच त्यांचं निधन झालं असल्या कारणाने कोणत्या खेळाशी संबंधित कदाचित यावरती प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणून हा टॉपिक आपण इथे घेतोय. सो जाणून घेऊ मनोज कोठारी यांच्याविषयी थोडक्यात माहिती. माजी जागतिक बिलियर्ड्स विजेते आणि भारताचे मुख्य प्रशिक्षक मनोज कोठारी यांचे तमिळनाडूतील तिरुनेलवेली या ठिकाणी रुग्णालयात वयाच्या 67व्या वर्षी निधन झाले. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन. कोठारी सध्या भारतीय राष्ट्रीय संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कार्यरत होते. पदावरती असतानाच त्यांचं निधन. कोठारी सध्या भारतीय राष्ट्रीय संघाचे मुख्य परत तोच मुख्य प्रशिक्षक. 3 दशकाहून अधिक काळ भारतीय बिलियर्ड्समध्ये ते मनोज कोठारींचं मोठं स्थान होतं. ते स्नूकर जो क्रीडा प्रकार आपल्याला माहिती असेल मित्रांनो, त्या खेळाशी संबंधित होते. एवढं जरी लक्षात ठेवलं आपण तर ते मोर दॅन सफिशियंट असेल. त्यापेक्षा जास्तीची माहिती नाही घेतलं तरी चालेल या टॉपिकबद्दल. यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या 4 जानेवारी रोजीच्या कंबाईन ग्रुप बीच्या परीक्षेमधील आपण आजच्या भागात इतिहास या विषयाचे प्रश्नांची उत्तरे जाणून घेतोय. काल करंट अफेअर्स फक्त दोन, इतिहास आणि करंट अफेअर आपण फक्त प्रॅक्टिस करिता म्हणून, बाकीचे तुम्ही पाहू शकता. यानंतर सर्व प्रश्नांना आपण उद्यापासून सुरुवात करतोय. मात्र आज इतिहास या विषयाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे काय आहेत ते फक्त थोडक्यात पाहूया. तर पहिला प्रश्न तुम्ही उत्तरही देऊ शकता, ओके, आणि नोटही करू शकता. सो या परीक्षेत विचारला गेला होता प्रश्न, ए संचातील प्रश्नांची रचना आहे या ठिकाणी. सो पहिला प्रश्न आहे, ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधातील लिखाणाबाबत कोणावर देशद्रोहाचा खटला दाखल केला होता? पर्याय आहेत लोकमान्य टिळक, अच्युतराव कोल्हाटकर, शिवरामपंत परांजपे, पृथ्वीगीर हरिगीर. सांगा आन्सर काय असेल पहिला प्रश्न इतिहास या विषयाचा. जे पेपर दिलेलेच नसतील किंवा त्यांनी आणखीन अद्याप स्टार्ट केलं नसेल तयारीला या परीक्षेची, त्या विद्यार्थ्यांनी जर सेशन काही दिवसांपूर्वी जॉईन केलं असेल तर त्यांच्यासाठी एक सरावाचं माध्यम म्हणू शकतो आपण. आणि पेपरला कसे प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये त्याचा एक आढावा थोडक्यात आपण या ठिकाणी घेतोय, असंही समजून तुम्ही यापुढे तयारी करू शकता. आणि जे विद्यार्थी एक्झाम दिले असतील त्यांनी ते आन्सर हे पडताळून पाहायचे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तो पहिला प्रश्न, कालच्या परीक्षेत विचारला गेलेला आणि इतिहास या विषयाचा. तर करेक्ट उत्तराकडे आता वळूया मित्रांनो. यानंतर योग्य आन्सर लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 1 हे करेक्ट आन्सर असेल. ओके, यानंतर वळू नेक्स्ट क्वेश्चनकडे, प्रश्न क्रमांक दुसरा. काल सांगितल्याप्रमाणेच चालू घडामोडी आणि इतिहास या दोन विषयाचे फक्त आपण प्रश्न पाहतोय. तर आज इतिहास या विषयाचे तर दुसरा प्रश्न असा आहे प्रार्थना समाजाच्या विषयी. तर प्रार्थना समाजाच्या वतीने खालीलपैकी कोणती सामाजिक कामे केली होती असा प्रश्न आहे आणि ते ए बी सी डी अशा स्वरूपात या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यातनं आपल्याला ओळखायचं आहे कोणती कामे त्या ठिकाणी सामाजिक प्रार्थना समाजाच्या वतीने करण्यात आलेली होती. तर पाहूया. ए विधान, नामजोशी यांनी सोशल सर्व्हिस लीगच्या स्थापन मजुरांची स्थिती सुधारण्याचा प्रयत्न केले. सेकंड वन, देशसेवेसाठी, बी विधान, देशसेवेसाठी कार्यरत कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने गोखले यांनी सर्वंट ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना केली. ते फक्त इंग्रजीत नाव दिलेलं पहा, आपण बऱ्याचदा प्रश्न घेतलेला होता याविषयी सराव प्रश्नाच्या माध्यमातून. भारत सेवक समाज, सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी, जे फक्त इंग्रजीत त्याने केलं, म्हणजे काय वेगळं आहे असं वाटायला नको, ते बरोबरच आहे विधान, लक्षात घ्या. यानंतरचं विधान सी विधान आहे, या समाजाच्या वतीने नाशिक येथे अनाथाश्रम काढले का, ते पाहूया आपण. आणि डी विधान, अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशन ही संस्था स्थापन केली. तर मित्रांनो, ए विधान बरोबर आहे, बी बरोबर आहे, कोणती कामे केली ते ओळखायचे आपल्याला या पर्यायाच्या माध्यमातून. सी विधान मात्र या ठिकाणी चुकीचं आहे. तर नाशिक नाही, करेक्शन करून घेऊ शकता, पंढरपूर या ठिकाणी अनाथाश्रम काढलेलं होतं. कुठे? पंढरपूर. एवढं करेक्शन करा. डी मात्र बरोबर. तर A B D, A B D पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर नोट करावायचा आहे दुसरा प्रश्न, पर्याय क्रमांक 3 ए बी आणि डी. Okay, clear? Yes, तुम्ही उत्तर देऊ शकता आणि अथवा प्रश्नांची उत्तरे नोट करत चला. यानंतर तिसरा प्रश्न ए संचातील, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांसंदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? ए बी सी आणि डी असे दिलेले आहेत, त्यातनं ओळखायचं आहे. पाहूया. ए, सक्तीचा व मोफत शिक्षणाचा कायदा केला. बी विधान, विविध कला व कलाकारांना आश्रय दिला. सी विधान, विधवा पुनर्विवाह कायदा पारित केला. डी विधान, कोल्हापुरात व्यापारासाठी शाहूपुरी या व्यापारपेठेची स्थापना केली. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 ए बी डी फक्त, दुसरा ऑप्शन बी सी डी फक्त, तिसरा आहे ए आणि बी फक्त, चौथा आहे ए बी सी डी. तिसरा प्रश्न.
तर उत्तर असेल मित्रांनो, सांगता येईल. तर करेक्ट आन्सर या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4, ए, बी, सी आणि डी. ओके, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर नोट करू शकता, पर्याय क्रमांक 4. सर्वच आहेत त्या ठिकाणी विधानं बरोबर, त्यामुळे 4 हे उत्तर करेक्ट असेल. पाचवा प्रश्न पहा, वन लाईनर स्वरूपात. खालीलपैकी म्हणजे वन लाईनर नाही म्हणा, थोडंसं विधान म्हणजे पर्याय वन लाईनर. खालीलपैकी कोणत्या नेत्यांनी आयटक या कामगार संघटनेचे अध्यक्षपद भूषवलं नाही? Ranadive, Sarojini Naidu, C R Das, Jawaharlal Nehru. पहिला पर्याय बी सी डी, दुसरा आहे ए डी, तिसरा आहे बी आणि डी, चौथा आहे फक्त ए. कोणी अध्यक्षपद भूषवलं नाही असं म्हटलेलं आहे. तर पहा, जवाहरलाल नेहरू यांनी भूषवलेलं होतं, सी आर दास यांनी भूषवलेलं आहे, सरोजिनी नायडू यांनी पण भूषवलेलं आहे. नाही असं म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या. फक्त बी टी रणदिवे यांचं नाव येईल, त्यामुळेच पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. ओके, चौथ्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 ए हे आन्सर आहे. सर्वांनी ते नोट करावायचं आहे. यानंतर हा प्रश्न अपेक्षितच होता, म्हणजे पहा अलीकडच्या काळात जर पाहायला गेलं तर वृत्तपत्र असतील किंवा संस्था असतील महाराष्ट्रातून स्थापन केल्या गेलेल्या, त्यावरती आधारित प्रश्न आपल्याला पाहावयास मिळत आहेत. येणाऱ्याही परीक्षेमध्ये तुम्हाला ते पुढे दिसून येतील, त्यामुळे थोडंसं बारकाईने याकडे पाहणं आवश्यक आहे आणि त्यालाच अनुसरून आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारलेला दिसून येतोय. तर जोड्या लावामध्ये एका बाजूला व्यक्तींची नावे मुकुंदराव पाटील, वारा कोठारी, भगवंत पाळेकर आणि श्रीपतराव शिंदे, आणि दुसरीकडे त्यांनी स्थापन केलेले जे सुरुवात केलेले म्हणा वर्तमानपत्र विजय मराठा, जागृती, जागरूक, दिनमित्र. तर याचं पुढे पर्याय आहेत, तर आपण जोड्या जुळवून घेऊ इथे आणि पुढे आन्सर मेन्शन करू पुढील पीपीटीत, ते एका ठिकाणी ते बसत नसल्या कारणाने. तर मुकुंदराव पाटील यांनी दिनमित्र यांच्याशी संबंधित, त्यानंतर कोठारी जागरूक, त्यानंतर भगवंत पाळेकर जागृती आणि श्रीपतराव शिंदे विजयी मराठा. म्हणजेच 4, 3, 2 आणि 1. ओके, येस, ऑप्शन पुढे आहेत. तर इथे तुम्हाला दिसून येतील ए, बी, सी आणि डी या माध्यमातून आपल्याला इथे ऑप्शन दिसत आहेत. तर 4, 3, 2, 1 हे आन्सर होता, आपण उत्तर मेन्शन केलेलं आहे, त्यामुळेच पर्याय क्रमांक 1 मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. जो एक महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला गेला होता आणि तो अपेक्षितही होता, म्हणून आपण या टाईपचंच इतिहास या विषयाशी संबंधित. ओके, 4, 3, 2, 1. मी पुन्हा एकदा इकडे येतो. थोडंसं पर्याय आपल्याला इथे एका ठिकाणी ऍडजस्ट करणं झालं नसल्यामुळे आपण ते सेकंड PPT मध्ये मेन्शन केलं होतं. मुकुंदराव पाटील दिनमित्र, कोठारी जागरूक, पाळेकर जागृती, श्रीपतराव शिंदे विजयी मराठा. 4, 3, 2, 1. 4, 3, 2, 1 म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. ओके, यानंतर नेक्स्ट वन, सहावा प्रश्न. 1887, एक सोपा प्रश्न म्हणून आपण MPSC ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी म्हणा किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अगदी क्लास 3 पासून ते 1 पर्यंत राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले 4-5 अध्यक्षांची नावे आपण ते लक्षात ठेवतोच. तर इथे फक्त पहा, 87 म्हणजेच राष्ट्रीय सभेच्या काँग्रेसच्या तिसऱ्या अधिवेशनाच्या अध्यक्षाबद्दल विचारलं गेलं होतं. तर प्रश्न असा होता, 1887 मध्ये मद्रास येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली झाले? अगदी सोपा प्रश्न होता. Allen Hume, Dadabhai Naoroji, Badruddin Tyabji, Sir William Wedderburn. तर मित्रांनो, या प्रश्नाचं काय असेल मग आन्सर? पहिले मुस्लिम अध्यक्षही होते राष्ट्रीय सभेचे, मद्रास येथे पार पडलं होतं. पहिलं आपल्याला माहिती असतं उमेशचंद्र बॅनर्जी 1885 मुंबई, सेकंड दादाभाई नौरोजी कलकत्ता आणि तिसरं मग मद्रास 1887 बदरुद्दीन तय्यबजी. लक्षात घ्या. सो पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. यस, तय्यबजी. संजय यांचं उत्तर अगदी बरोबर. नोट करू शकता सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. एक सोपा प्रश्न म्हणू शकतो आपण इतिहासाशी संबंधित. बाकीचे ओव्हरऑल अँड ॲव्हरेज म्हणू ओके, परंतु हा अगदीच सोपा म्हणाव्यास हरकत नाही. बदरुद्दीन तय्यबजी. यानंतर अचूक जोड्या लावायचे आहेत आपल्याला. एका बाजूला तुम्हाला कायद्याच्या संदर्भात दिलेला आहे भारतीय सुशासनाचा कायदा 1858, भारतीय परिषद काउन्सिल 1909, त्यानंतर भारत सरकारचा कायदा 1919 आणि भारत सरकारचा कायदा 1935. मग रिलेटेड मुस्लिमांचा स्वतंत्र मतदारसंघ, मंत्रिमंडळ पद्धतीचा पाया, प्रांतात द्विदल शासन पद्धती, भारत मंत्री पदाची निर्मिती, केंद्रात द्विदल शासन पद्धती. ओके, आणि पर्याय आहेत, तुम्ही हे पाहून घेतलंय. थोडं एकदा हे करा, कारण पर्याय हे जागेच्या अभावी मला परत एकदा ते पुढे ऍडजस्ट करावे लागलेले आहेत. तर इथे पर्याय दिसत आहेत. तर मी पुन्हा एकदा प्रश्नाकडे येतो, मग पर्यायाकडे येतो. हे आधी पाहून घ्या, थोडासा वेळ घेऊ आपण. ठीक आहे, क्लिअर. आता पर्यायाकडे जाऊया.
सांगता येईल आन्सर काय असेल? पण ते असं दोन्ही एकत्र आलं तर सांगायला बरं पडतं म्हणा, त्यामुळे मी उत्तराकडे येतो डायरेक्ट. हे असं उत्तर देणं थोडंसं कठीण जाईल, ते लक्षात ठेवणं. तर पहा, भारतीय सुशासनाचा कायदा 1858 म्हणजेच भारत पदाची निर्मिती, भारतीय काउन्सिल कायदा, मुस्लिमांचा स्वतंत्र मतदारसंघ आणि त्यानंतर भारतीय कायदा 1919चा म्हणजेच 3 प्रांतात द्विदल शासन पद्धती आणि भारत सरकारचा जो कायदा आहे 1935चा तो म्हणजेच केंद्रात द्विदल शासन पद्धती. 4 1 3, सॉरी, यस, 4 1 3 5 म्हणजे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. ओके, येस. यानंतर नेक्स्ट वन, आन्सर फक्त चेक करा, ते पेपर झालेलाच आहे त्यामुळे मी ते थोडंसं फास्टली तिथं मेन्शन करून पुढे जातो लगेच. यानंतर आठवा प्रश्न, 1857च्या उठावानंतर बंगालमधील नीळ उत्पादक शेतकऱ्यांना मळेवाल्याविरुद्ध उठावात यश मिळण्याचे कारण कोणते? उपक्रमशीलता व सहकार्य, संघटन व शिस्त, मळेवाल्यात पडलेली फूट, हिंदू मुस्लिम शेतकरी ऐक्य. 1857चा उठाव म्हणा किंवा राष्ट्रीय सभा यावरती क्वेश्चन असतोच असतो मित्रांनो. त्यानुसार हे प्रश्न दिसत आहे आपल्याला. तर काय नेमकं कारण विचारलं गेलेलं आहे तर त्यातनं ओळखायचं आपल्याला नीळ उत्पादक शेतकऱ्यांना मळेवाल्याविरुद्ध उठावात यश मिळण्याचे कारण हे दिलेले आहे. त्यातनं ओळखा BCD पहिला पर्याय, दुसरा पर्याय ABD, तिसरा पर्याय ABC, चौथा आहे ए आणि सी. आणि करेक्ट आन्सर आहे पहा उपक्रमशीलता व सहकार्य, अगदी यस करेक्ट. संघटना व शिस्त AB दोन्ही बरोबर. मळेवाळ्यात पडलेली फूट आहे का तर नाही, कुठल्या प्रकारची फूट पडलेली नव्हती, त्यामुळे सी नाहीये. डी मात्र आहे, हिंदू मुस्लिम शेतकरी ऐक्य म्हणजे ए बी आणि डी, ए बी आणि डी, ए बी डी कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. यस संजय, पुन्हा एकदा अगदी करेक्ट आन्सर तुमचं, अभिनंदन. पर्याय क्रमांक 2 हे मात्र योग्य उत्तर आहे. ओके, यानंतर सेकंड लास्ट वन, जोड्या जुळवायचे, सोपा प्रश्न पुन्हा एकदा. आता उठावाच्या संदर्भातच म्हणून त्या दरम्यान त्याच्या आधीचे उठाव आणि उठावावरती लक्ष केलं, कुठल्या भागात कोणी त्या ठिकाणी उठाव केला होता. आता पहा इथे राष्ट्रीय स्तरावरचा म्हणू आपण, आता येणाऱ्या काळामध्ये परीक्षेमध्ये पहा राज्यातून विचारलं जाऊ शकतं. ओके, हे दोन्ही व्हाईस वर्सा असं असणार आहे, त्यामुळे पुढील तयारीत राहा. जसं हे विचारलेलं आहे की म्हणजे राष्ट्रीय स्तर म्हणजे उत्तर भारतातून प्रामुख्याने उठाव दिसतो आपल्याला, तर त्या भागातील बद्दलचं मोस्टली, फक्त पर्टिक्युलरली महाराष्ट्रातून तुम्हाला नेक्स्ट टाइम विचारलं जाईल, त्यामुळे दोन्हीसाठी रेडी राहायचं. आता हे एकदा विचारून झालेलं आहे. तर मोपल्यांचे बंड, कोलांचा उठाव, संथाळांचा उठाव, भिल्लांचा उठाव, दुसऱ्या बाजूला खानदेश, केरळ, बिहार, बंगाल. सोपा प्रश्न होता तसा. तर पहा उत्तराकडे वळू आपण.
तर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करू शकता. मित्रांनो, करेक्ट उत्तर जे आहे ते आपण थोडक्यात पाहूया. तर पहा, मोपल्यांचा बंड केरळ म्हणजे सेकंड सेकंड पर्याय कुठं आहे? पहिला आणि चौथ्यात दिसतोय, म्हणजे दुसरा आणि तिसरा पर्याय आपला सरळ सरळ कट होऊन जातो, त्यामुळे त्याचा काही विषय नाहीच आहे, लक्षात घ्या. मग आता आपण वळूया सेकंड बी कडे, ऑप्शनकडे. ओके, सेकंड म्हणजेच येस, मोपल्यांचा बंड केरळ म्हणजे दोन, त्यानंतर कोलांचा उठाव बिहार, ओके, म्हणजेच तीन, आणि संथाळांचा उठाव बंगाल चार, आणि भिल्लांचा उठाव महाराष्ट्र एक. तर पर्याय क्रमांक एक, यस संजय अगदी बरोबर. दोन तीन एक, दोन तीन चार आणि एक असं आहे ते. आणि पर्याय क्रमांक एक परत एकदा मी इथे मेन्शन करतो, मोपल्यांचे बंड केरळ, कोलांचा उठाव बिहार, संथाळांचा उठाव बंगाल, भिल्लांचा उठाव खानदेश महाराष्ट्र. पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार आणि एक, त्यामुळेच एक हे आन्सर करेक्ट असेल. त्यानंतर मित्रांनो, पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न म्हणू आपण. कोणत्या मुंबई पोलीस कमिशनरने ब्रिटिश राजवटीविरुद्ध कारवाया करणाऱ्यांना फाशी देण्यासाठी वधस्तंभ उभारला होता? Andrew Fraser, not Boer, Richard Mayan का चार्ल्स फोर्जेंट? प्रश्न क्रमांक 10वा. आन्सर मात्र सर्वांनी ते नोट करायचे, बाकीच्यांनी देखील जे आपले व्हिडिओ पाहतायत करेक्शन करून घ्या. आणि अशा प्रकारे जे नव्याने जे तयारी करत असतील किंवा अलीकडेच 5-6 महिन्यापूर्वी तयारीला लागलेले असतील त्या विद्यार्थ्यांना लक्षात येऊन जाईल प्रश्न कशा प्रकारे विचारले जात आहेत आणि आपला अभ्यास कसा असायला हवा या अनुषंगाने तयारी करायची आहे. तर फॉर्जेंट हे उत्तर अगदी करेक्ट, यस संजय बरोबर. पर्याय क्रमांक 4 मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल. ओके, तर कालच्या भागात करंट अफेअर्स आणि यानंतर इतिहास या विषयाचे प्रश्न उत्तर जे परीक्षेत विचारले गेले होते कंबाईन ग्रुप बीच्या ते आपण पाहिलेलं आहे. यानंतर ग्रुप सीचा पेपर मित्रांनो रविवारी आहेच, त्यानंतर त्या विषयाचे प्रश्न उत्तरे आपण पुढील भागात ते जाणून घेऊच. करंट अफेअर आणि इतिहास दोनवरती फोकस मेनली विषय, आणि बाकीचे मात्र आपण तुम्ही ते पाहू शकता इतर विषयांचे प्रश्न उत्तरे, ते परत वेळ नको जायला, त्यामुळे आपण आता परत एकदा आपल्या सराव प्रश्नांकडे वळणार आहोत. उद्यापासून पॉलिटी या विषयाचे राज्यशास्त्र प्रश्न आपण पुन्हा एकदा स्टार्ट करूया, जेणेकरून तेवढीच आपली प्रॅक्टिस होईल त्या अनुषंगाने, म्हणजे चालू घडामोडी आणि हिस्ट्री या परीक्षेच्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून ते आपलं सर्कल पूर्ण करायचं आहे आपल्याला, म्हणून ते 2 दिवस झाले असं म्हणू आपण, काल आणि आजचा. उद्या मात्र आपण पॉलिटी या विषयाचे सराव प्रश्न आता घेणार आहोत, हे लक्षात असू द्या. आणि सोबतच वृत्तवेध चालू घडामोडी हा आपला महत्त्वपूर्ण भाग अगदी सुरुवातीला असणारच आहे. थोडासा सर्दी खोकल्यामुळे आवाज कमी येत असेल त्यामुळे थोडंसं जुळवून घ्या काही दिवस म्हणून आपण लवकरात लवकर बरा होऊन परत एक दमदार आवाजात आपण पुन्हा एकदा या वृत्तवेध चालू घडामोडीची धडाक्यात सुरुवात करूया. आजच्या भागात मात्र मित्रांनो इथेच थांबू, भेटूया उद्याच्या भागात आपल्या नियोजित वेळेत ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. Thank you so much.